अगदी नागपूरपासून FPOचे लोक आले. FPO हा हे लोक चांगला उपयोग करतायत वायदे बाजाराचा. आज प्रत्येक संस्थेला जर का काही करायची गोष्ट असेल तर 2016 पासून तर 2055 पर्यंत हा देश संपूर्ण जगात तरुण देश राहणार आहे. म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे की त्यांनी लोकसांख्यिकीय लाभांश मिळवण्याकरता काही ना काही केलं पाहिजे. आणि वायदे बाजार हा शेतकऱ्यांना सुद्धा व्यापार शेतीमध्ये जाण्याचा एक मार्ग आहे. जे शरद जोशींनी चतुरंग शेतीची कल्पना दिली होती ना, त्या कल्पनेमध्ये वायदे बाजाराची आवश्यकता अशी आहे की माझघर शेती न करता सुद्धा किंवा प्रायमरी प्रोसेसिंग केल्यानंतर सुद्धा सरळ शेतकरी हा बाजार शेतीकडे जाऊ शकतो आणि स्वतःचं जे काही उत्पादन आहे त्याला भांडवल म्हणून वापरून पुढचा तो व्यापार करायला मोकळा होतो. इतकं मोठं काम या वायदे बाजाराचं आहे. आणि म्हणून वायदे बाजार चालू राहावा की नाही हे शेतकऱ्यांना विचारायचं होतं, म्हणून ही परिषद ठेवली होती. आणि शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन आणि सगळ्यांनी सांगितलं की वायदे बाजार हा सुरू राहायला पाहिजे, कारण संदर्भ किमती मिळतात आणि संदर्भ किमती फार महत्त्वाच्या असतात. नाहीतर व्यापाऱ्याला समजत नाही की काय भावानं घ्या आणि शेतकऱ्याला समजत नाही काय भावानं द्या. अशी जी काही मनस्थिती होते त्याच्यासाठी स्पॉट मार्केट म्हणजे APMCचं मार्केटही चालू पाहिजे आणि वायदे बाजारही सुरू राहिलं पाहिजे. म्हणजे पर्याय शेतकऱ्यांना मिळतो. हा पर्यायाचा वापर चांगल्या पद्धतीने तो प्राइस डिस्कवरीसाठी करू शकतो.
नेमके या परिषदेमध्ये आणखी दुसरे कोणते मुद्दे मांडण्यात आलेले APMC माध्यमातून असेल बरोबर?
भरपूर. आता काही दोष APMC मध्ये आहेत, म्हणजे बरेच आहेत. तसेच काही दोष वायदे बाजारामध्ये आहेत. तर ते सेबी त्याच्यासाठी ठेवला आहे ना की हे दोष कमी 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 करत जावे, हा मार्ग आहे. एकदम निर्दोष अशी व्यवस्था कोणतीच असू शकत नाही. माणूस नेहमी एका दोषास्पद परिस्थितीतून दुसऱ्या दोषास्पद परिस्थितीमध्ये जात असतो, हे शरद जोशीचं मोठं प्रसिद्ध वाक्य आहे.
आजच्या परिषदेमध्ये काही मान्य केले काही?
हो, दोन ठराव आम्ही घेतलेले आहेत. आजच्या परिषदेमध्ये दोन ठराव घेतलेले आहेत. पहिला ठराव आहे की NCDEXनी त्यांचं वेअर हाऊसिंग व्यवस्थित करावं, म्हणजे वेअर हाऊसिंगमध्ये जे काही त्रुटी असतील ते व्यवस्थित कराव्या. आणि दुसरं, सरकारने आणि सेबीनी हळदीला वायदे बाजारातून वगळू नये. आणि असं त्यांनी जर केलं तर आम्ही नोव्हेंबरमध्ये सोयाबीनसाठी जाणार आहे, उडद, मूग, तूर, तेल बिया, डाळ बिया हे जे वायदे बाजारातून वगळले आणि काही वाण तर कधीच घेतले नाही, ते वाण घेणे, काढलेले पुन्हा टाकणे आणि हळद वायदे बाजारातून काढू नये असं आम्ही घेऊन सेबीच्या कार्यालयावर आमचा मोर्चा धडकणार आहे.
शेतकऱ्यांसाठी एक मोठं आव्हान काय असणार आहे नेमकं मग?
शेतकऱ्यांसाठी एकच आव्हान आहे की त्यांना वायदे बाजार समजून घेऊन त्याच्यामध्ये शिरणे, म्हणजे वायदे बाजाराचा उपयोग करायचं शिकणे, हा शेतकऱ्यांसाठी एक मोठा इश्यू आहे. पण आता शेतकरी जे बुढे बाडे आहेत त्याचं ठीक आहे, पण पोरांनी तर शिकलं पाहिजे, युवा शेतकरी, नाहीतर लेकाईचे लग्न नाहीत होणार.
युवा शेतकरी, सर, आपण म्हणालात की वायदे बाजार वगैरे, शेतकऱ्यांना हे कळायला पाहिजे.
शेतकऱ्यांना कळायला पाहिजे. शेतकऱ्यांना कसं कळायला पाहिजे प्लॅटफॉर्म काय, शेतकऱ्यांना कळायला पाहिजे. नाही शेतकरी आपला तेवढा परिस्थिती हे नाही ना.
तेच मी सांगितलं ना की शेतकऱ्यांनी जसं आपण मोबाईल आपल्याला कळत नव्हता, इलेक्ट्रॉनिक्सचं शेतकऱ्याला काही ज्ञान नसते, पण हळूहळू सगळ्या शेतकऱ्यांना मोबाईल वापरता आला आहे की नाही. आणि आता तर अँड्रॉइड आहे, अँड्रॉइडच्याही वर आहे, असे असे सगळे ॲप्स ते वापरतायत आणि हळूहळू ते वापरण्याचा मार्ग असतो. तो काही स्टेशन नाही की आज मला सगळं समजलं, असं काही नसते. काही ना काही शिकण्यासारखं नेहमी असत राहते.
Okay sir, thank you. ठीक आहे.